ते
तोच की सव्वीस मध्ये. तो सव्वीस
पण आहे का ते एक आहे. फायनल नकाशा पण बसू एकदा.
ते कीबोर्ड खाली मी हे करा तुमची प्रिंटिंग.
प्रिंट
हा, माई बांधलाय.
अक्का आणि तो तर रस्ते पलीकडे सगळा तो.
हा हो, हा, पलीकडे
हां
आपण रांकापासून आहे ना
आपल्याकडे नाही.
हां हां बोला ना.
साहेब, बोलू का मध्ये जरा? रांकापासून आपण रस्त्याचं गुराळ आहे का कुठलं रामजी चौकाच्या ह्या साईडचं गाडी खाण्याच्या
हां हां हां
ठीक, ते नाही.
तुमचं नर्मदाच कामकाज चाललंय मुल्ला साहेबांचं.
या बसा.
हा
बाय.
ठेकेदार पण बसतात जावं.
बसा ना.
बसा.
बसा ना, बसतो मी एकदम बसतो मी एकदम. तर आमच्या प्रभागात कोणाची लफडी टाकलीत कोणाची ती?
कोणाच्या? अहो नाही, आम्ही तर आमचे मिस्टर बसतो.
हे नगरचे दोन्ही आले माझ्याकडे आलेत.
कोणत्या?
एकशे नव्याण्णव दोनशे एकोणीस. आता यादी नंबर किती आहे रामदेवराव? मला काय म्हणताय, कसब्या भागातल्या आपल्या प्रभागातल्या याद्या कुठल्या कुठल्या जुन्या ती लिस्ट आणली तुम्ही?
ती आणली नाहीये, पण ते नंबर बदललेच गेला आमदार केला तर तुम्ही तसे चेक केले तर फक्त एक भुतकर हाऊस वगैरे आलंय ते काढायचंय. आणि तुम्ही बोललेले एकशे किती ती
ऐका ना, मला मुद्दा काय आहे बघा आता ह्याच्यामध्ये.
तिकडच्या दोन एका यादीत तिकडचे तिकडचे नाव आले असं म्हणणं आहे तुमचं, बरोबरच आहे. आणि ते
साहेब तसं नाही आहे, आता काम आम्हाला डिस्ट्रीब्यूट करून दिलेलं आहे. प्रभाग सव्वीस आहे ना, तीन भागामध्ये काम दिलेलं आहे, भवानपेठला, पिटवाडीला आणि कसब्याला.
तुकडे पडलेले.
आमच्या आधीच जर आपलेच लोक नाही
बरं, मग काही याद्या आमच्या कसब्यात आहेत मग मग
हां,
हा, काही
त्यांना विचारा ना प्रभाग सव्वीस मध्ये का प्रभाग सतराचं कुठे कुठे गेले?
सतरा म्हणजे कुठला आता?
हा समोरचा धंगे आपला धनवडेचा,
धनावडे
धनवडीचं ना आपल्याकडं.
त्याच्या पॅरलल एक गल्ली दाखवली त्यांनी, ते पण काय कसं काय टाकले काय माहिती.
हा आपल्याला जोडलेला चांगला आहे, मग बीजेपीचा आहे सगळा.
शंभर टक्के बीजेपी तो
कुठला स्वामींच्या मधनं बोळीतनं तुम्ही जे सांगताय परत वळायचं परत बाहेर यायचं.
तो अरे सब कुछ हो जाए, शांत
खेडेकरांनी करून घ्या आप्पांनी. हा
मी चुकीचं काहीच करणार नाही.
मग त्या दोन याद्या काढा, ही काढा एक भुतकर हाऊसाची.
हो नाही, हे काय करणार तर सांगतो मी, प्रत्येक यादीवर बसून ना अभ्यास करायला लागेल शंभर टक्के.
तुम्ही पण करा अभ्यास.
आणि आम्ही पण करू, आम्हाला याद्या आमच्याकडे एक काम करू ना, आपल्या याद्या घेऊ.
हां
फक्त काय करायला लागेल सांगतो, आपल्या याद्या आणायच्या इथं.
हां
हे एक नंबर पान समजा ही एक यादी नंबर एकशे नव्याण्णव, एक ते एक ते पन्नास किती असेल ते समजा, एक ते किती आहे तुमच्याकडे इथं?
साहेब ऐका ना, असं
मग आता तुम्ही कुठपर्यंत घेतले?
एक ते एकशे पंधरा सव्वीस मध्ये घेतलंय,
एकशे
पंचवीस ते पंचेचाळीस गेले कुठं?
बावीस बावीस मध्ये.
बावीस मध्ये टाकायचं.
अच्छा, सेहेचाळीस.
अकराशे दोन, अकराशे दोन सव्वीस मध्ये टाका.
माहिती लिमिटच्या बाहेर आहे.
चहा पाजला चहा दादा भाऊ चहा पाजला.
हे चहा मागवा.
ताईंचं नाव आता कट झालं, ते वाढवलंय.
चहा मागवा.
हा, तर लगेच कळलं जायचं नाव.
कट झालं.
हा, कट झालं, कट झालं.
काय?
सांगा यांना पाचशे नंबर बघून घ्या.
नाश्ता मागवा ना, पैसे होतो नाही ना काहीतरी.
तुला माहिती आहे का, मला रशीदनी काल फोन केला, म्हणजे आजू तुला घोडा जायला दोन
हां हां
काय आणणार?
याद्यांना. म्हटलं तुझ्या तुला मी टाकतो अख्ख्या, तू काळजी करू नको, मला घोडा लावून घेत नाही,
भेळ सोडून काय पण आण, मला भेळ नको.
हां चहा चहा हां नाश्ता नाही कोणाला?
तू माझा मित्र आहे. मी रशीदला लगेच नाही म्हणलं ना दोनशे एकोण, त्यांनी मला लगेच फोन करून सांगितलं, भाऊ म्हणलं मी पण ऑफिस येतो, तू पण ये.
सचिन,
जाऊन दे ना, हे महत्वाचं आहे, हे तुम्हाला उद्या सल्यूट करणार तुम्ही.
ए ए तुम्ही इथं नाही, तुम्ही ता- यांना
हो, हे हा चहा संपवायचा रे.
आता काय
पाठवा नगरसेवकांना.
हा,
तुम्हाला मेहनत जाईल.
तुमचं काय काम आहे रे?
प्रॅक्टिस खायचं
बरं
ते म्हणजे
संपवायचा.
तुम्हाला हे ज्यांना यादीचं माहिती त्याला बोलव.
तीन तारखेचं मेन पत्र ते लिहिले मीच केले.
Pune महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर निवडणूक आयोगाने आणि महानगरपालिका प्रमुखांनी, निवडणूक प्रमुखांनी याद्या जाहीर केल्या होत्या, प्रारूप याद्या. त्याची तारीख होती वीस नोव्हेंबर ते सत्तावीस नोव्हेंबर. वीस नोव्हेंबरला प्रारूप याद्या जाहीर झाल्या. सत्तावीस नोव्हेंबर पर्यंत त्यांनी आपल्याला ऑब्जेक्शन घ्यायची मुदत दिली होती. नंतर ती वाढवली आणि तीन तारखेपर्यंत केली, तीन डिसेंबर पर्यंत. परंतु त्याच्या अगोदर भारतीय जनता पक्षाचे काही पदाधिकारी आणि महानगरपालिकेचे अधिकारी हे भवानीपेठ क्षेत्रीय कार्यालयामध्ये एकत्र बसून वेगवेगळ्या याद्या फोडत होत्या. या प्रभागातल्या याद्या पलीकडच्या टाक, तिकडचे मतदार आपल्याकडे टाक, असं ते सातत्याने करत होते. आणि जवळजवळ साडेचार तास हे सगळं चाललं होतं महापालिकेच्या भवानीपेठ क्षेत्रीय कार्यालयाच्या ऑफिसमध्ये. तिथं कोणालाही प्रवेश नव्हता, फक्त भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना होता. त्याचा तुम्हाला सीसीटीव्ही मध्ये आता दाखवलंय थोडक्यामध्ये. ऍक्च्युली ती संपूर्ण सीसीटीव्ही कव्हरेज चार साडेचार तासाचा आहे, इतक्या वेळ ते चाललं होतं. आणि त्यामध्ये स्पष्ट होत आहे की महानगरपालिकेचे अधिकारी, भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी आणि निवडणूक आयोग यांचं संगनमत असल्यासारखं दिसतं. कारण कोणीतरी दबाव टाकल्याशिवाय हे काय घडू शकत नाही. या दबावाखाली यांनी संगनमत केलेलं आहे. आमची अशी मागणी आहे की पहिलं त्या संबंधित अधिकाऱ्यांची चौकशी करून त्यांना ताबडतोब सस्पेंड करावं आणि सस्पेंड केल्यानंतर वेगळी चौकशी करावी, एक भाग. दुसरं, महापालिका आयुक्त आणि महाराष्ट्र निवडणूक आयोग यांनी या संपूर्ण एकतीस तारखेपासून म्हणजे एकतीस ऑक्टोबर ते पाच नोव्हेंबर पर्यंतचे जे काही तिथं झालेल्या घटना आहेत, सीसीटीव्ही कव्हरेज हे ताब्यात घ्यावेत आणि त्यांनी चेक करावं निवडणूक आयोगाने की या प्रत्येक प्रभागामध्ये म्हणजे याच्या क्षेत्रीय कार्यालयामध्ये जे भारतीय जनता पक्षाचे लोक असतील याद्या घेऊन बसलेले आणि महापालिकेचे अधिकारी यांच्यावर कारवाई करावी. ही प्रक्रिया जोपर्यंत हे स्पष्ट होत नाही की पारदर्शकता, महापालिकेचे अधिकारी जे प्रामाणिक आहेत ते हे असे नाहीत, जे प्रामाणिक अधिकारी त्यांना घेऊन आणि बाहेरचे अधिकारी घेऊन त्यांनी याद्या तयार कराव्यात आणि तोपर्यंत या निवडणुकीची प्रक्रिया त्यांनी निवडणूक आयोगाने थांबवावी. या सगळ्यांना अत्यंत कडक शिक्षा व्हायला पाहिजे जे अधिकारी यामध्ये आहेत त्यांना. आणि अशा सगळ्याच क्षेत्रीय अधिकाऱ्यांमध्ये हे घडलेलं आहे. ही संपूर्ण इलेक्शन मॅनिप्युलेट झाल्याचा आम्हाला संशय आहे आणि त्या संदर्भातला एक बेसिक पुरावा म्हणून हे दिलेलं आहे. हे जेव्हा मी पत्र दिलं त्यावेळेला मला त्यांनी एक महिनाभर खेळवलं आणि शेवटी मला असं सांगितलं तुमचं पत्रच नाहीये. मी त्यांना सांगितलं अरे बाबा नो, तुमची पोच घेतली मी, पोच पोच आहे माझ्याकडं. मग मी दुसरं पत्र दिलं आयुक्तांना, त्यावेळेला मला हे सीसीटीव्ही कव्हरेज या ठिकाणी त्यांनी मला उपलब्ध करून दिलं. यांच्यावर कारवाई व्हायला पाहिजे, ही प्रक्रिया थांबली पाहिजे आणि हे अधिकारी सस्पेंड व्हायला पाहिजे या संदर्भात जे आहेत ते.
अं, या संदर्भात कायदा काय म्हणतो? एक दोन पुढे काय?
निवडणुकीच्या संदर्भात जर मतदार याद्यांचा घोळ करण्यात आला असेल आणि तो पूर्वनियोजित षडयंत्र म्हणून करण्यात आला असेल तर त्या संदर्भात तक्रारी देण्यात आलेल्या आहेत. या सगळ्या प्रकरणानंतर खरं तर महापालिका आयुक्त आणि जिल्हाधिकारी यांनी स्वतःहून आता याची दखल घेतली पाहिजे आणि ते स्वतः तक्रारदार होऊन त्यांनी निवडणूक आयोगाकडे तक्रार दाखल केली पाहिजे. निवडणूक राज्याच्या निवडणूक आयुक्तांनाही तुम्ही कळवलेलं आहे. त्यामुळे या संदर्भात जे मतदार याद्या आधीच फोडायच्या, आधीच त्याच्यामध्ये बदल करायचे आणि मतदार शिफ्ट करायचे दुसऱ्या बाजूने, ज्या सोयीच्या मतदारसंघात आपल्याला आपले मतदार पाहिजे ते ठेवायचे, बाकीच्यांना दुसऱ्या मतदारसंघात ढकलून द्यायचं, अशा प्रकारे जर आधीच षडयंत्र होत असेल तर तो निवडणूक चोरीचा एक अभिनव प्रकार आहे. काय आहे की मतदान चोरी करणं, निवडणूक पळवणं याचे वेगवेगळे नवीन प्रकार अस्तित्वात आणले जात आहेत आणि त्यामुळे प्रत्येक गोष्टीसाठी कायद्यामध्ये स्पष्ट तरतूद नाही, कारण अशा प्रकारची चोरी होऊ शकेल असं कदाचित कायद्यामध्ये कोणाला अपेक्षित नसेल. परंतु आता निवडणूक चांगल्या पद्धतीने म्हणजे फ्री अँड फेअर, प्रामाणिक आणि पारदर्शक पद्धतीने झाली पाहिजे याची जबाबदारी ज्या यंत्रणेवर आहे त्याचे प्रमुख आहेत महा महापालिका आयुक्त आणि जिल्हाधिकारी, तर त्यांच्याकडे यांनी तक्रार केलेली आहे. त्यामुळे त्यांनी स्वतःहून आता याची दखल घेतली पाहिजे. संबंधित जे महापालिका अधिकारी आहेत त्यांना निलंबित केलं पाहिजे. भाजप जे जे कार्यकर्ते इथे दिसतात त्यांचे नावं आयडेंटिफाय केलेले आहेत आम्ही काही जणांचे, काही जणांचे त्यांनी करावे आणि त्या सगळ्यांवर त्यांनी कारवाई केली पाहिजे. एवढंच नाही तर राज्य निवडणूक आयुक्तांना त्या भाजपच्या कार्यकर्त्यांची नावं कळून त्यांना ब्लॅकलिस्ट करण्याची नवीन प्रक्रिया सुद्धा सुरू करण्याची शक्यता आपण तपासली पाहिजे. कारण की कायदा अस्पष्ट असेल परंतु फ्री अँड फेअर निवडणुका झाल्या पाहिजे हा जर निवडणुकांचा उद्देश असेल तर तो संपूर्णपणे अशा सगळ्या प्रकरणांमधून धुळीस मिळवला जात आहे असं आपल्याला दिसतंय.
ओके, तुमची नावं काय आहेत प्रमुख पदाधिकारी?
नाही, मुळामध्ये या निवडणूक यंत्रणेमध्ये आम्ही महाविकास आघाडी म्हणून आयुक्तांना भेटायला गेलो होतो. त्या दिवटे जे आहेत या निवडणुकीला सगळं बघत होते, काटकर आणि दिवटे. त्यांना आम्ही अशा असंख्य तक्रारी दिल्या की मतदारांची फेराफेरी झालेली, इकडचे तिकडे गेलेले, पण त्याच्यावरती त्यांनी अजूनपर्यंत काही कारवाई केली असं आम्हाला वाटत नाही. पण जर हे बघितल्यानंतर असं वाटतंय की त्याच्यावरती काही कारवाई होणार नाहीये, केवळ हा वेळ काढूपणा चाललेला आहे. निवडणूक दहा म्हणजे निवडणूक आयोगाने सुद्धा याच्यावरती भारतीय जनता पार्टीच्या बरोबरीने हातात हात घालून ही निवडणूक यंत्रणा राबवतात का काय असा आमचा खरं तर समज झालेला नाही. तर ह्या बघितल्यानंतर असं वाटतं की शंभर टक्के निवडणूक आयोग, महापालिकेचे कमिशनर आणि भारतीय जनता पार्टी मिळून ही निवडणूक लढवतो की काय असं वाटतंय. मुळामध्ये सर्वसामान्य माणसाला या निवडणुकीमध्ये आता खरंच काही रस राहिलाय असं वाटत नाहीये. मी तर असं म्हणेल की वकील साहेबांच्या माध्यमातून एक यांनी नोटीस प्रकाशित करावं निवडणूक आयोगाला की निवडणूक घेणंच बंद करावं, डायरेक्ट उचलावं आणि भारतीय जनता पार्टीच्या हातात पूर्ण सत्ता द्यावी की काय अशा पद्धतीची निवडणूक चाललेली आहे असं आम्हाला वाटतंय.
विश्वंभर सर, या सगळ्या प्रक्रियेबद्दल.
नाही, मला मला खरं आयुक्तांना एक प्रश्न आहे माझा की तुमचं काही नियंत्रण आहे की नाही कारभारावर? की वीस दिवस आधी राजकीय पक्षाचे लोक तुमच्या माणसांची साडेचार तास मिटिंग करतात की इन कॅमेरा कडी लावून आतून, की बाहेरचे लोक बाहेर बसून, आणि ते सांगतात की ही ह्या याद्या अशा पाहिजे. असं काही आयुक्तांचं नियंत्रण आहे की नाही? का आयुक्त भारतीय जनता पक्षात प्रवेश केला आयुक्तांनी, मला काही कळलं नाही. आयुक्तांना हे गांभीर्याने घ्यावं लागेल. आय स्वतःला तुम्ही शपथ घेतली, तुमची कमिटमेंट लोकांशी आहे, तुमची कमिटमेंट भारतीय जनता पक्षाची नाही. हे Pune महापालिकेच्या आयुक्तांपासून जे कोणी तिथे बसले होते आणि भाजपाची मदत करत होते त्या सगळ्यांवर त्यांनी लक्षात घ्यायला पाहिजे.
केंद्रातून डायरेक्ट येत आहे.
वीस दिवस आधी तुम्ही त्या याद्या फोडता, गोपनीय याद्या त्यांना पाहिजे ते करून देता, म्हणजे काय चाललंय? ही लोकशाही नाहीच ही. आम्हाला निवडणूक आयोग माहिती होतं, पण महापालिका पण एवढी भारतीय जनता पक्षात विलीन झाली हे आम्हाला माहिती नव्हतं. आयुक्तांनी जाहीर करावं की भारतीय जनता पक्षात आता महापालिका विलीन केली आहे Pune महापालिका म्हणून. घरचं कार्य असल्यासारखं बसतात सगळे आणि ठरवतात की कोणत्या याद्या काढायच्या आणि ही, ही कुठली प्रक्रिया आहे?
ओके, एकदा तुम्ही व्हिडिओ.
ठीक आहे, त्यांना दाखवा,
या मीडियाला येऊन घ्या, आम्ही घेतो.
त्यांना सगळ्यांना ते पाठवून द्या.
व्हिडिओ.
वेळानंतर लक्षात येईल की पैसे कसे होते.
शेतकऱ्यांची कर्जमाफी केली जात नाही, शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी पैसे नाहीत, पण यांच्याकडे पन्नास गट्टे असं देखील त्यांनी अंबादास.
हे बघा, त्यांना अंबादास दानवेंना हे माहिती आहे की मराठवाडा असेल, उत्तर महाराष्ट्र असेल, कोकण असेल किंवा विदर्भामध्ये जिथे जिथं अतिवृष्टी झाली, या सरकारने अतिवृष्टीला नॉर्म्सच्या बाहेर जाऊन पंधरा हजार कोटी रुपयाचे पॅकेज या ठिकाणी डिक्लेअर केले. त्यामुळे शेतकऱ्यांना द्यायला पैसे नाही. या ठिकाणी सी सी आयच्या मार्फत शेतकऱ्यांची कापसाची खरेदी या ठिकाणी सुरू झालेली आहे, सोयाबीनची खरेदी सुरू झालेली आहे, मक्याची खरेदी सुरू झालेली आहे.
जरा पुढे जा.
त्यामुळे या आरोपाला काही तथ्य नाही आहे. आता सध्या ते संभाजीनगरला असल्यामुळे साहजिक त्यांना या गोष्टी माहीत नसतील.
सर सर महाराष्ट्र अखंड महाराष्ट्र हा शिवसेनेचा अजेंडा राहिलाय, मात्र बावनकुळे यांनी वेगळा विदर्भ वक्तव्य केलं आहे की त्यावर आमचं वेगळा विदर्भ होईल, त्यावर आमचं काम सुरू आहे.
हे बघा, आता मूळ भारतीय जनता पार्टीने या ठिकाणी अखंड महाराष्ट्राच्या पहिलेच वेगळा विदर्भाची मागणी पहिल्यापासून केलेली आहे. पण शिवसेनेला किंवा इतर पक्षांना या गोष्टीच्या बाबतीमध्ये बिलकुल विरोध असणार आहे. आमचा अख्खा महाराष्ट्र हा एक असला पाहिजे, ही आमची पक्षाची भूमिका आहे.
परंतु शिवसेने शिवसेनेच्या आमदारांना कुठेतरी टार्गेट केलं जात आहे का? स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये देखील शिवसेनेच्या आमदारांवरती कारवाई होताना पाहायला पाहायला मिळालेली होती.
पकडणार जरा.
शिवसेने
हे बघा, निवडणुकीच्या बाबतीमध्ये निवडणूक हा विषय वेगळा वेगळा आहे. प्रत्येक पक्ष आपल्या बाजूने लढत असतो.
जरा एक मिटकरी चालू.
कारवाई बघून टार्गेट केली गेली की काय केली गेली याच्यापेक्षा ज्या ज्या गोष्टी त्यांच्या लक्षात आल्या, काही गोष्टींवर कारवाई झाली असेल, पण त्याच्यामध्ये चौकशी आणि निष्पन्न होईल आणि याला काय शिवसेनेचेच आमदार आणि अमुकच आमदार असं काही विषय नाही.
महा.
मला त्याच्यातलं माहीत नाही राजा. या यायचं म्हटलं तुम्ही.